प्रकरण तेरावे, नवे मित्र नव्या वाटा. त्या दिवशी प्रयोगशाळेत सगळेच विद्यार्थी प्रयोगात दंग होते. शिक्षकांनी दिलेल्या सूचनांचा कागद प्रत्येकाजवळ होता. त्या कागदात अधूनमधून डोकावून पुन्हा प्रयोगाला लागायचं असंच सगळ्यांचं चाललं होतं.
प्रकरण चौदावे.
अल्बर्टच्या समोरही त्याच प्रयोगाची मांड होती.
प्रेमात आणि संशोधनात खोल बुडी. प्रकरण पंधरावे.
पण सूचनांचा कागद त्यानं आपल्याच नादात कधीचाच चुरगाळून केराच्या टोपलीत टाकला होता.
संशोधकाची कारकुनी. प्रकरण सोळावे. लग्नाची बेडी. प्रकरण सतरावे.
लहानपणी एकदा पायथागोरसचा सिद्धांत आपल्याच पद्धतीनं सोडवणाच अल्बर्टला अजूनही प्रत्येक प्रयोग वेगळ्या पद्धतीनं करून पाहायला जास्त आवडायचं.
चमत्कारांची चाहूल. प्रकरण अठरावे. प्रकाश वर्ष. प्रकरण एकोणीसावे. कणकण ऊर्जा.
त्या दिवशी सांगितलेला प्रयोगही अल्बर्टनं असाच खूप खटपट करून सिद्ध केला आणि ते पाहून प्रॅक्टिकल फिजिक्सचे प्रोफेसर झापरनेट यांनी निराशेनं मान हलवली.
प्रकरण विसावे. विशिष्ट सापेक्षता सिद्धांत स्पेशल TheoryOfRelativity प्रकरण प्रकरण एकविसावे. अपार ऊर्जेच्या कोठाराची किल्ली.
या आइन्स्टाईनचं करायचं तरी काय?
प्रकरण बावीसावे. अपुरेपणचा सल.
दरवेळी मी सांगतो त्याच्यापेक्षा वेगळंच काहीतरी करतो तो.
प्रकरण तेविसावे. गुरुत्वाकर्षण म्हणजे आहे तरी काय?
वैतागत ते आपल्या सहकाऱ्याला म्हणाले, खरंय तुमचं, पण त्याचा प्रयोग चुकीचा नसतो आणि त्यानं वापरलेल्या पद्धती विचार करायला लावतात खऱ्या, सहकारी म्हणाला.
प्रकरण चोवीसावे. वेश असावा बावळा. प्रकरण पंचवीसावे. तुमचा धर्म कोणता? प्रकरण सव्वीसावे. व्यापक सापेक्षतेच्या दिशेनं.
अठराशे शहाण्णव ते एकोणीसशे ही स्विस पॉलिटेक्निकमधली आपली चारही वर्ष अल्बर्टनं अशीच स्वतःच्या पद्धतीनं फिजिक्सचा मनसोक्त अभ्यास आणि चिंतन करण्यात घालवली.
प्रकरण सत्ताविसावे. हे रहस्य उलगडायलाच हवं. प्रकरण अठ्ठावीसावे. मुहूर्त ठरला. प्रकरण एकोणतीसावे. लाल गुलाब की पांढरा गुलाब. प्रकरण तिसावे.
नव्या काळातले शास्त्रज्ञ प्रकाशलहरींच्या वर्तनाबद्दल, न्यूटननं सांगितलेल्या अवकाश आणि काळ या परिमाणांच्या चिरंतन नियमांबद्दल प्रश्न विचारायला लागले होते.
ताटातूट. प्रकरण एकतिसावे. रात्रंदिन आम्हान युद्धाचा प्रसंग. प्रकरण बत्तीसावे. अखेर उत्तर सापडलं. प्रकरण तेहतीसावे. अवकाश वक्र आहे. प्रकरण चौतीसावे.
अल्बर्ट हे विचार समजून घेण्याचा प्रयत्न करत होता.
मंतरलेलं मन थकलेलं शरीर.
आपल्या या बंडखोर स्वभावापायी त्यानं प्राध्यापकांचा रोष ओढून घेतला हे खरंच होतं.
प्रकरण पस्तीसावे. सूर्यग्रहण. प्रकरण छत्तीसावे. लख उजेड.
पण या चार वर्षांमध्येच त्यानं काही जीवाभावाचे आणि आयुष्यभर साथ देणारे दोस्तही जोडले.
प्रकरण सदतीसावे. आइन्स्टाईन नावाचा नवा सुपरहिरो. प्रकरण अडतीसावे.
खरं तर अल्बर्ट पहिल्यांदा इथे आला होता तेव्हा या संस्थेचे प्राचार्य आणि फिजिक्सचे वरिष्ठ प्राध्यापक हेनरिक वेबर यांनी त्याचं मनापासून स्वागत केलं होतं.
पुन्हा नवा संसार. प्रकरण एकोणचाळीसावे. विज्ञानाला जुद्वेषाचं गालबोट. प्रकरण चाळीसावे. जगप्रसिद्धी, जगभ्रमंती.
वयानं इतरांहून लहान असलेल्या या विद्यार्थ्यानं प्रवेश परीक्षेत दाखवलेल्या हुशारीची चांगलीच छाप वेबर यांच्यावर पडली होती.
प्रकरण बेचाळीसावे. माथे फिरूंच्या हिटलिस्टवर. प्रकरण त्रेचाळीसावे. अखेर नोबेल. प्रकरण चव्वेचाळीसावे. आइन्स्टाईन, देवानं काय करायचं हे तू सांगू नकोस.
सुरुवातीच्या काळात अल्बर्टसुद्धा तापमान, उष्णतेचे गुणधर्म, औष्णिक प्रवाह वगैरे विषयांवरची वेबर यांची लेक्चर्स मन लावून ऐकायचा.
प्रकरण पंचेचाळीसावे. निवांत कपूत, शांततेचं मृगजळ. प्रकरण शेचाळीसावे.
पण हळूहळू त्याला वेबर यांची शिकवण्याची पद्धत जुनाट वाटायला लागली.
चॅपलिनचा चित्रपट आणि हंबलची दुर्बीण.
फिजिक्सच्या क्षेत्रातल्या नवनव्या घडामोडींचा, विशेषतः अल्बर्ट ज्यांच्या कामाचा गांभीर्यानं अभ्यास करत होता, त्या मॅक्सवेलच्या विद्युतचुंबकीय तत्वांचा त्यांच्या शिकवण्यात उल्लेखही नसायचा.
प्रकरण सत्तेचाळीसावे. एकोणीसशे बत्तीस जर्मनीवर नाझी संकट. प्रकरण अठ्ठेचाळीसावे. मायभूमीला अलविदा. प्रकरण एकोणपन्नासावे.
दुसऱ्या महायुद्धाचं दाट सावट, शिकण्यातली गंमत त्याच्या लेखी हळूहळू संपून गेली.
त्यामुळे वर्गात बसून फिजिक्स. प्रकरण पन्नासावे. हिटलर अणुबॉम्ब बनवतोय. एकेरी अवतरण चिन्ह.
गणिताच्या आणि इतर विषयांच्या प्राध्यापकांबद्दलही त्याचं हेच मत झालं.
प्रकरण एकावन्नावे.
आक्रमक शांततावादी तो चक्क टाळायला लागला.
आणि वर्गात बसणं प्रकरण बावन्नावे. युद्ध जिंकलं, शांतता हरली.
कुणाचीही अधिकारशाही खपवून न घेण्याचा त्याचा मूळ स्वभाव पुन्हा डोकं वर काढायला लागला.
प्रकरण त्रेपन्नावे. आइन्स्टाईनच्या मेंदूत असं होतं तरी काय?
त्यातच एक दिवस अल्बर्ट प्रयोगशाळेत प्राध्यापकांच्या मदतीशिवायच काहीतरी खटपट करत असताना अचानक स्फोट झाला. या स्फोटात अल्बर्टचा हात काही काळ जायबंदी झालाच. शिवाय वेबरच्या आणि इतर प्राध्यापकांच्या मनातली त्याच्याबद्दलची अढी अधिकच वाढली. अल्बर्ट, तू खूप हुशार आहेस यात वादच नाही, पण तुझ्यात एक मोठा दोष आहे. दुसऱ्यांनी काहीही सांगितलेलं तुला चालत नाही. एकदा वेबर त्याला रागानं म्हणाले होते. या बेजबाबदारपणाची शिक्षा अल्बर्टला मिळणारच होती, पण ती इन्स्टिट्यूटमधून बाहेर पडताना. तोवर त्याच्या मनाला भुरळ पाडणाऱ्या कितीतरी गोष्टी इन्स्टिट्यूटमधल्या ग्रंथालयात आणि उत्साहानं सळसळणाऱ्या झ्युरिकच्या वातावरणात त्याला सापडल्या होत्या. लिम्मात नदीच्या दोन्ही काठांवर वसलेलं झ्युरिक तेव्हाही व्यापाराचं मोठं केंद्र होतं.
आधुनिक तंत्रज्ञानाचे वारे इथेही पोहोचले होते. त्यामुळे इथल्या रस्त्यांवर विजेच्या दिव्यांची रोषणाई असायची. तसंच बग्ग्यांची जागा मोटारगाड्यांनी घ्यायला सुरुवात केली होती. अभिजात वास्तुशास्त्राचे सुंदर नमुने शोभाव्यात अशा इमारती, प्रशस्त मोकळे रस्ते, नदीपाशी जाणाऱ्या रस्त्यांच्या दुतर्फा असलेली कॉफी शॉप्स, विद्यार्थ्यांच्या राहण्याची स्वस्त सोय करून देणाऱ्या घरांची वस्ती, इन्स्टिट्यूटमधल्या होतकरू विद्यार्थ्यांची सर्वत्र गर्दी, असा त्या शहराचा थाट होता. संध्याकाळच्या वेळी अल्बर्टचे पाय आपोआपच या गजबजलेल्या कॉफी शॉप्सकडे वळायचे. अशा वेळी त्याच्यासोबत असायचा त्याचा जिवलग मित्र मार्सेल ग्रॉसमन. नदी किनाऱ्यावरच्या एखाद्या कॅफेमध्ये बसून आईस कॉफीचे घुटके घेत अल्बर्ट आपल्या मित्राबरोबर फिजिक्समधल्या गहन प्रश्नांवर अगदी जोरदार चर्चा करायचा. कधी त्यांच्या चर्चा तत्वज्ञानाकडे झुकायच्या, तर कधी कला आणि संगीत या विषयांवर त्यांच्या गप्पा चालायच्या. अर्थात तरुण मुलांना साजेशी बिनधास्त थट्टामस्करीसुद्धा या गप्पांमध्ये चालायची. अल्बर्ट आणि ग्रॉसमन दोघांचेही स्वभाव आणि त्यांची आयुष्य या दोन्हीही गोष्ट एकमेकापेक्षा खूप वेगळ्या होत्या. व्यापारात वारंवार गटांगळ्या खाणाऱ्या एका मध्यमवर्गीय घरातून अल्बर्ट आला होता, तर ग्रॉसमन श्रीमंत उमराव घराण्यातला होता. अल्बर्ट वर्ग चुकवून ग्रंथालयातली पुस्तकं पालथी घालत असताना मार्सल मात्र प्रामाणिकपणे वर्गात बसून प्राध्यापकांचा शब्दनशब्द वहीत टिपून घ्यायचा. त्यानंतर त्या टिपणांचा बारकाईने अभ्यास करून व्यवस्थित टिपणही तयार करायचा. पण फिजिक्सवरच्या प्रेमानं या दोघांना एकत्र आणलं होतं. इन्स्टिट्यूटमधल्या अभ्यासक्रमाच्या एकूण चार वर्षांमध्ये दोन दोन वर्षांच्या अंतरान परीक्षा व्हायच्या. पण या काळात अल्बर्टनं वर्गात बसण्याच्या बाबतीत चांगलीच टंगळमंगळ केली होती. त्यामुळे दोन वर्षांनंतर पहिली परीक्षा जवळ आली तेव्हा कुठे आपला अभ्यास पूर्ण झालेला नाही याचं भान त्याला आलं. फिजिक्सवरच त्याचं मुक्त चिंतन त्याच्या ज्ञानात मोलाची भर टाकत होतं, पण पेपर लिहिण्यासाठी त्याचा काहीच उपयोग नव्हता. या कठीण प्रसंगी दिलदार ग्रॉसमननं आपली टिपण खुशाल अल्बर्टला अभ्यासायला दिली. परीक्षेचा निकाल लागला तेव्हा अल्बर्ट वर्गात पहिला आला आणि त्याला टिपणं देणारा ग्रॉसमन दुसरा. ती टिपणं मिळाली नसती तर माझी काही धडगत नव्हती, आइन्स्टाईन नेहमीच सांगत असे. ग्रॉसमननं मात्र याचं श्रेय नेहमीच अल्बर्टच्या हुशारीला दिलं. ही दोघंही बरेचदा शहरातल्या कलाप्रेमी कुटुंबांमध्ये भरणाऱ्या संगीताच्या मैफलींना हजेरी लावत. अशाच एका बैठकीत अल्बर्टला आणखी एक जीवाभावाचा सखा मिळाला, मायकेलेंजेलो बेस्सो. मायकल अल्बर्टपेक्षा सहा वर्षांनी मोठा होता आणि पॉलिटेक्निकच्या इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग शाखेचा माजी विद्यार्थी होता. प्रगाढ बुद्धिमत्तेचा हा तरुण कलेवर जीवापाड प्रेम करणारा, स्वभावानं खूपच शांत आणि प्रचंड स्वप्नाळू होता. फिजिक्स आणि व्हायोलिन या मायकल आणि अल्बर्ट दोघांच्याही जिव्हाळ्याच्या गोष्टी. दोघांची मैत्री झाली नसती तरच नवल. अनेकदा अल्बर्टच्या खोलीत बसून याच विषयांवर दोघांचाही दिवसरात्र काथ्याकूट चालायचा. अल्बर्टनं पुढच्या काळामध्ये काही विषयांवर जे ऐतिहासिक शोध लावले त्यांची पूर्वतयारी खऱ्या अर्थानं युरिकमधल्या या चार वर्षांमध्ये झाली.